मित्रांनो, या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत Epstein फाइल्स काय आहेत, ज्यावर अमेरिकेत सध्या खूप मोठा विवाद सुरू आहे. मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या निवडणूक प्रचारामध्ये असे म्हटले होते की ते जर निवडून आले आणि अमेरिकेचे प्रेसिडेंट बनले तर Epstein फाइल्स रिलीज करतील. त्यांनी या फाईलचा संबंध डेमोक्रॅटिक पार्टीशी जोडला. या पार्टीतील अनेक नेते यात सामील असल्याचा दावा केला. पण निवडून आल्यानंतर अजूनही त्यांनी या फाईल्स रिलीज केलेल्या नाहीत. मित्रांनो, Jeffrey Epstein हे एक अमेरिकन इन्व्हेस्टर होते. त्यांचं नाव चाइल्ड सेक्स ट्रॅफिकिंगमध्ये सामील होते. त्यांच्यावर चौदा वर्षांच्या मुलीसोबत लैंगिक अत्याचार केल्याचे आरोप होते. ते स्वतः तर मायनर मुलींचे शोषण करायचेच, पण त्याच्यासोबतच आपल्या श्रीमंत सहकाऱ्यांनासुद्धा ऑफर करायचे. अनेक मुलींनी त्यांच्यावर आरोप केल्यावर त्यांच्यावर केस होते आणि त्यांची चौकशी सुरू होते. त्यावेळी डोनाल्ड ट्रम्प हेच अमेरिकेचे प्रेसिडेंट होते. या केसच्या चौकशी दरम्यानच Jeffrey Epstein यांचा रहस्यमय पद्धतीने मृत्यू होतो. ज्यावेळी या केसमधील बरीच नावं समोर येणार होती त्यावेळीच नेमका त्यांचा मृत्यू झाल्यामुळे अनेक प्रश्न उठतात. त्यांचा मृत्यू हा मृत्यू नसून आत्महत्या होती असा काहींचा दावा आहे. पण काहींच्या मते हा मृत्यू नसून मर्डर आहे. या केसच्या संबंधित एक C C T V footage प्रसारित करण्यात आली होती, ज्यात चक्क एक मिनिटाची फुटेज गायब होती. त्यामुळे अनेक संशय निर्माण झालेले आहेत. यात अनेक मोठी लोकं सामील असल्याने Jeffrey Epstein यांचा खून करण्यात आला असा संशय व्यक्त होत आहे आणि त्यामुळे या फाईल्स रिलीज करण्याची मागणी होत आहे. पण डोनाल्ड ट्रम्प याविषयी काहीही बोलत नाहीयेत. मित्रांनो, इलॉन मस्क यांनीसुद्धा ट्विट करून या फाईल्स का रिलीज करण्यात आलेल्या नाहीत यावर प्रश्न उपस्थित केलेला आहे. Jeffrey Epstein यांचे अनेक मोठ्या लोकांशी चांगले संबंध होते, ज्यात Bill Gates, Bill Clinton, Prince Andrew यांच्यासारखी नावे आहेत. त्यामुळं ही लोकही या सेक्स ट्रॅफिकिंगमध्ये सामील होती का असा संशय व्यक्त केला जात आहे. तसेच यात स्वतः डोनाल्ड ट्रम्प सामील असल्याचा आरोप इलॉन मस्क यांनी केला आहे. त्यामुळेच ते या फाईल्स रिलीज करत नाहीत असा आरोप इलॉन मस्क यांनी केला आहे. मित्रांनो, या केसमध्ये इस्रायलची गुप्तहेर संघटना मोसादचाही संबंध असल्याचा आरोप केला जात आहे. मोसादकडे या केसविषयी काही महत्त्वाची माहिती आहे आणि त्यावरून ते अमेरिकेतील नेत्यांना कंट्रोल करत आहेत असा आरोप केला जात आहे. त्यामुळेच अमेरिका इस्रायलचे समर्थन करत आहे असे आरोप केले जात आहेत.
मित्रांनो, अमेरिकेने इस्रायल आणि पॅलेस्टीन तसेच इस्रायल आणि इराण यांच्या युद्धात इस्रायलचे समर्थन केले आहे, तसेच त्यांना कोणताही विरोध केलेला नाही. या फाईल्स पब्लिक केल्यानंतर अनेक शॉकिंग गौप्यस्फोट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे अमेरिकेतील राजकारणात एक मोठा भूकंप येण्याची शक्यता आहे. त्यामुळेच सरकार या फाईल्स रिलीज करत नाही असा आरोप लोक करत आहेत. या फाईल्स पब्लिक करण्याची मागणी सध्या अमेरिकेत जोर धरत आहे. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते हे कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.